आज फ्रेंड्स तुमच्याबरोबर शेअर करते मस्त अशी चमचमीत छोले ग्रेव्ही, तीही माझ्या पद्धतीने. तर एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीची ही रेसिपी आहे, पण खाण्यासाठी एकदम टेम्पटिंग. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे स्वच्छ धुवून घेतलेत मी छोले आणि याच्यात पाणी पण ठेवले आहे. एक बटाटा ॲड केले. आता हे सगळं मी कुकरमध्ये ॲड करून घेते. छोले मी रात्रभर भिजत ठेवलेले, मस्त फुलतात मग रात्रभर भिजल्याने. आणि आता कुकरमध्ये, कारण मी तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून घेतले आणि आता हा एवढं पाणी ठेवलेलं आहे. तर त्यांना उकडवले शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून मी पाच ते सहा शिट्ट्या करून घेते. इथे भाजीला फोडणी घालण्यासाठी मी कांदा, टोमॅटो आणि हे बघा जिरं असं फोडणीला घातलेलं आहे. तर कांदा टोमॅटो चांगला फ्राय करून घेते. आणि इथे चालू आहे आपल्या कुकरच्या शिट्ट्या. याच्यात थोडासा खडा मसाला ॲड करते. शिट्ट्या झाल्यात पाच ते सहा कुकरच्या. तोपर्यंत आपला कांदा टोमॅटो मस्त नरम होतो, म्हणजे तोपर्यंत आपली शिट्टी पण थंड होईल. कुकर कुकर थंड होतो तोपर्यंत इथे मी मसाला तयार करून घेते. झटकेपट झटकेपट अशी ही भाजी आहे छोलेची रेसिपी आणि खाण्यासाठी ही मस्त लागते. ह्याच्यात मी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे, थोडंसं पाणी ॲड करून. हे बघा अशा पद्धतीने. आता ती पण लगेच मी कांद्यामध्ये ॲड करते. त्याच्यात आपल्याला दुसरं म्हणजे काय घालायची गरज नाही. अद्रक, लसूण आणि मिरचीच्या पेस्टनेच मस्त स्वाद येतो छोले ग्रेव्हीला. कांदा अजून आपला फ्राय नाही झाला, हा बघा न टोमॅटो झाला नरम, कांदा अजून चांगला फ्राय करून घेते कलर चेंज होईपर्यंत. कोथिंबीर ॲड करते बारीक चॉप केलेली. कांदा पण मस्त फ्राय झाला आणि अद्रक लसणाची पण पेस्ट छान अशी फ्राय झालेली आहे. तर आता याच्यामध्ये बेसिक मसाले ॲड करते घरगुती. हळद ॲड केली, घरगुती तिखट म्हणजे घरगुती मसाला ॲड करते थोडासा, त्यामध्ये दोन चम्मच घेतलेत. मसाला चांगला फ्राय करून घेते तेलावर आणि थोडासा पाणी ॲड करते, म्हणजे आपला मसाला चांगला फ्राय होतो, करपत नाही खाली. ते थोडंसं पाणी हे मिक्सरच्या भांड्यात ॲड केलेलं होतं, तो पाणीच ॲड केलेलं आहे बघा याच्यात. आता चांगलं मिक्स करून घेते मसाला आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करते.
नवरात्रीचे उपवास चालू आहेत नऊ दिवसाचे, कोणाकोणाचे चालू आहेत फ्रेंड्स? हे घरातल्यांसाठी स्वयंपाक चालू आहे आणि माझ्यासाठी फराळ करायला लागतो तो वेगळा. तर आता मस्त छोल्याची भाजी बनवते मुलांसाठी. तर आता मसाला मस्त आपला परतून झाले, पाहू शकता. असं तेल सुटलं ना का समजायचं आपला मसाला छान परतलेला आहे. कुकरची शिट्टी पण झाली थंड. आता कुकर खोलून घेते. मस्त गरमागरम छोले झालेले आहेत तयार. आता मी भाजीत ॲड करते, म्हणजे आपल्या पातेल्यामध्ये मिक्स करून घेते. आणि आपल्याला कितपत ग्रेव्ही पाहिजे त्या अकॉर्डिंगनुसार आपण पाणी ॲड करू शकतो. तर गॅसची फ्लेम थोडी फास्ट ठेवते. एवढंच असं पाणी मी ॲड केलेलं आहे, कारण आपण ही जी भाजी कुकरमध्ये बनवलेली आहे, उकडून घेतलेले आहेत छोले, तर हे मसाल्यामध्ये मस्त मिक्स झाले पाहिजेत, त्यानुसारच म्हणजे छान लागते ही भाजी. तर आता भाजी छान अशी उकळून घेते. आता उकळी पण फुटत आलेली आहे बघा. आपण गरम पाणी पण ॲड करू शकतो, पण कुकर कसं गरमच असतं, मग त्याच्यामध्ये पाणी टाकलं मी तर ते गरमच झालं. तेच पाणी मी लगेच भाजीमध्ये ॲड केलेले आहे आणि मस्त तरी आलेली आहे. तर आता भाजी छान उकळून घेते. भाजीला पाहू शकता मस्त उकळी फुटलेली आहे आणि आता तिला पाच ते दहा मिनटं अशी बारीक फ्लेमवरच मी चांगली शिजवून घेणार आहे. तर बारीक फ्लेम करते आणि झाकण ठेवते तसं अर्धवट, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजून होईल. शिजलेलीच आहे, पण तो जो ग्रेव्ही आहे तो मस्त असा मुरेल आपल्या भाजीमध्ये. तर मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे तयार, हे बघा दाखवते. आणि आता एवढा असा याचा रस्सा झालेला आहे तयार, म्हणजे केवढं पाणी टाकलं तेवढा सगळा मी आटवून घेतला आणि मस्त असा कलर पण आलेला आहे. तर वरून घालते मी कोथिंबीर. मी ना खिडकी बंद केली म्हणून असं दिसतं, तुम्हाला दाखवते. हा बघा मस्त असा कलर आलेला आहे. आणि गॅस करते आता बंद आणि झाकण ठेवते. अशी आपली छोलेची ग्रेव्हीवाली भाजी झालेली आहे तयार. तर आहे ना फ्रेंड्स झटकेपट आणि लागते पण मस्त खायला, आणि एकदम जास्त मसाले नाही काय नाही, एकदम साध्या सिंपल पद्धतीची अशी ही रेसिपी आहे ग्रेव्ही, छोले ग्रेव्हीची.
आणि इकडे आपला भात पण लगेच रेडी झालेला आहे. तर असं दुपारच्या जेवणासाठी मुलांसाठी सगळा स्वयंपाक झालेला आहे तयार. मस्त भात झालेला आहे तयार. असं आपलं दुपारचं जेवण झालेलं आहे रेडी. छान अशी आपली बघा छोलेची ग्रेव्ही झालेली आहे तयार, तीही तरीवाली. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीची आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी फ्रेंड्स, नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर आपल्या तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर नक्की आपल्या चॅनलला कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.